हमें यह बताते हुए अत्यंत हर्ष हो रहा है कि हम आपको एक स्वस्थ और फिट जीवन शैली की ओर प्रेरित करें। हमारे जिम में अत्याधुनिक उपकरणों के साथ साथ अनुभवी प्रशिक्षक उपलब्ध हैं, जो आपकी फिटनेस यात्रा को सही दिशा में मार्गदर्शन करेंगे। ज्यादा जानकारी के लिए अभी कॉल करें।
आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT MARATHI NEWS. स्वर्गीय किसनराव करनकाळ यांच्या स्मृतिदिनानिमित्ताने मान्यवरांकडून व्यायामशाळेत अभिवादन. धुळे शहराचे माजी नगराध्यक्ष स्वर्गीय किसनराव जिभाऊ सोनूजी करनकाळ यांच्या एकोणचाळीसाव्या स्मृतिदिनानिमित्ताने विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. सकाळी दहा वाजता गल्ली नंबर सहा येथील स्वतंत्र भांग्या मारुती विजय व्यायामशाळेत त्यांच्या प्रतिमेला उपस्थित मान्यवरांच्या हस्ते माल्यार्पण करून अभिवादन करण्यात आले. यांच्या आठवणींना उजाळा देण्यात आला. याप्रसंगी माजी आमदार राजवर्धन कदमबांडे, शिवसेनेचे सहसंपर्क प्रमुख अशोक धात्रक, माजी आमदार शरद पाटील, प्रथम महापौर भगवान बापूजी करनकाळ, काँग्रेस कमिटीचे प्रदेश सरचिटणीस युवराज करनकाळ, माजी महापौर मोहन नवले, चंद्रकांत सोनार, ज्येष्ठ नेते वाल्मिक दामोदर, सेनेचे उपजिल्हा प्रमुख किरण जोंधळे, महानगर प्रमुख डॉक्टर सुशील महाजन, रमेश श्रीखंडे, पैलवान निरंजन करनकाळ, विजय करनकाळ, प्रीतम करनकाळ, सिद्धार्थ करनकाळ, साबीर शेख, मुजफ्फर हुसेन, शकील अहमद, इस्माईल पठाण, मोतीलाल चौधरी, विजय चिंचोले, पितांबर महाले, प्रकाश पाटील, किरण जोंधळे, युवराज चौधरी, मुन्ना पठाण, शकील इसा, डॉक्टर महेश घुगे, पियुसन अहिरे, हरी चौधरी, भगवान चौधरी, संजय बोरसे, हेमंत मराठे, रवींद्र आगाव, सुनील चौधरी, केतन जगताप, अनिल चौधरी, बापू बागुल, छोटू चौधरी, सुभाष मराठे यांच्यासह आदी उपस्थित होते. सूत्रसंचालन जगदीश देवपूरकर यांनी केले. THAM MAT MARATHI NEWSसाठी सोपान देसले, धुळे. महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. प्रवेश देणे सुरू आहे. शासन मान्यता प्राप्त निर्मल कॉलेज, महाराष्ट्र राज्य व्यवसाय शिक्षण परीक्षा मंडळ, मुंबई मान्यता प्राप्त. सुवर्ण संधी, सुवर्ण संधी, सुवर्ण संधी. आता एक वर्षात तुम्हीही बनू शकतात शासकीय ठेकेदार. जिल्हा परिषद व P W D civil contractor licence करिता पात्र अभ्यासक्रम. आता एक वर्षात तुम्हीही बनू शकतात गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर. तसेच सरकारी नोकरीच्या अनेक संधी उपलब्ध, जसे जिल्हा परिषद, नगरपालिका, पंचायत समिती, जलसंधारण, मनपा, पाटबंधारे, म्हाडा, पी डब्ल्यू डी. शासकीय विभागात काम करण्याची संधी. स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक. शैक्षणिक पात्रता दहावी पास. कालावधी फक्त एक वर्ष. यासाठीच आमचा मोबाईल नंबर लक्षात ठेवा, त्र्याण्णव सातशे अठ्ठावीस चौऱ्याहत्तर सहाशे पन्नास.